सत्ता बदलली आणि ते कामांवर स्टे मिळाला आणि त्यावेळेपासून आत्तापर्यंत शहरातली जी प्रमुख कामं आहेत, रस्त्याची असतील, नाल्यांची असतील, ते आत्ताही
परभणी शासन विरोधकाबरोबर दुजाभाव करत आहे,कामच होणार नसतील तर राजीनामा दिलेला बरा- आमदार राहुल पाटलांचा विधानभवनात उच्चार, नाकर्तेपणा झाकण्यासाठी राजीनामा देणार असल्याची पोकळ घोषणा, शिवसेना शिंदे गटाचा पलटवार, आमदार तुम्ही खरंच राजीनामा द्या, शिवसेना शिंदे गटाची मागणी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते तथा परभणीचे आमदार राहुल पाटील यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनात परभणीच्या रखडलेल्या कामावरून प्रश्न उपस्थित करीत निधी देण्याची मागणी केली. शासन विरोधकांबरोबर दुजाभाव करत असल्याचा आरोपही त्यांनी केला. जर वर्षानुवर्ष कामे होणारच नसतील तर आम्ही राजीनामा दिलेला बरा असे वक्तव्य आमदार राहुल पाटील यांनी विधान भवनात केले आणि या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाने पलटवार करीत आमदार तुम्ही खरंच राजीनामा द्यावा अशी मागणी केली. आपला नाकर्तेपणा झाकण्यासाठी आमदार राहुल पाटलांनी राजीनामा देण्याचं वक्तव्य केलं आहे. मागील दहा वर्षात त्यांना परभणीचा एकही प्रश्न सोडवता आला नाही. स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी हे राजीनामा द्यावा लागेल अशा धमक्या देत आहेत. आमचं तर म्हणणं आहे, आमदार तुम्ही खरंच राजीनामा द्या, किमान परभणीकरांची इच्छा पूर्ण होईल आणि परभणीचा विकासही होईल अशी बोचरी टीका शिवसेना शिंदे गटाचे नेते आनंद भरोसे यांनी पत्रकार परिषद घेऊन परभणीत केली आहे.
झाल्या नाही. या अनुषंगानं हा निधी तुम्ही इतरत्र कुठेही वर्ग करू नका, हा परभणीसाठी राहू द्या. मग त्यावेळेस कुठं त्या साठ कोटीच्या निविदांवर स्टे उठवला आणि निविदा पूर्ण पार केल्या. आणि आता जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं काम आहे ना की तुम्ही तुमच्या त्या गती वाढवणं.
मग शासनाचा दुजाभाव आहे का लोकप्रतिनिधी अकार्यक्षम आहे?
लोकप्रतिनिधी अकार्यक्षम. आता निधी बस स्टँडला पूर्ण आलेला होता, झालं का काम पूर्ण आतापर्यंत? निधी तुमच्या न्यायालयाला आहे, पूर्ण आलेला निधी आहे, तुमचं काम पूर्ण झालं नाही. आणि मुळात नाही का ते जे कोर्टाची जी बिल्डिंग आहे त्याच्यामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीचा पाठपुरावा नाही बरं का. म्हणजे फक्त त्या ठिकाणी कलेक्टर कलेक्टर साहेबांचा आणि जजेसचा अनुषंगाने ते निधी प्राप्त झालेला आहे.
त्यांनी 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 जे एक
जशी वापर
हा, यस.
मिनिट एक मिनिट त्याला जोडून आहे, त्यांनी जे राजीनामा देईल असं धमकावलंय म्हणा तर त्यांना मोटिवेट करण्यासाठी काही तुम्ही आंदोलन वगैरे करणार की त्यांनी लवकरात लवकर राजीनामा द्यावा असं काय? कारण आता ते आतापर्यंत जी प्रेस
बरोबर आहे,
त्यांनी
झाली,
बरोबर आहे.
जनाची नाही तर मनाची तरी बाळगावी. हा,
तुम्ही मोटिवेट करणार का त्यांना त्यासाठी काही जनांदोलन वगैरे असं
तुम्ही कसं करणार मोटिवेट?
आता हे
नाही? हे तर झालं, हे सुरुवात झाली ना, आता पुढं आंदोलनाची दिशा कशी राहील?
नाही, आता जसं
तुम्ही जसे म्हणता तुमच्या पाठपुराव्यानुसार होईल.
नाही नाही मोटिवेशन जे म्हणाले ते बरोबर आहे की आता हा जो रस्ता आहे साठ कोटीतून व्हायला आहे, याला कोणतीही स्पीड नाही. उद्या जर दोन महिने.
परभणीच्या लोकप्रतिनिधीनं कामेच होणार नसतील तर राजीनामा देतो हे जे बोलून दाखवलं ते आपल्या दोन तीन व दोन तीन पेपरमध्ये आलं, त्या अनुषंगानं काल आपल्याला निरोप दिला की आज या ठिकाणी
जसं पाणी पुढं पुढं चाललंय तसं तसं हे पूजन करीत पुढं पुढं चालले. हा, आणि त्याच धारणगावचा मला सांगायचं की यायला त्याच धारणगावचा प्रश्न आहे की अर्ध शिवार नाही का त्या नदीच्या पलीकडे आणि अर्ध शिवार नदीच्या अलीकडे. मग तुम्हाला साधा पूल सुद्धा बांधता येईल. एवढे जर का तुम्ही धडपडीचे आहेत, एवढे जर का अहो प्रश्न भरपूर आहेत, तुम्ही हिंमत ठेवा परभणीचे प्रश्न सोडवण्यासाठी, ते सुद्धा तुम्हाला करता आलं नाही. आज एम I D सीच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर एम I D सीमध्ये जे उद्योजक आणि मनपा हा वाद चालू आहे, एकोणतीस कोटी रुपयाची लायबिलिटी ही उद्योजकांवर ठेवलेली आहे कराची मनपानं. मग ही एकोणतीस कोटीची लायबिलिटी सोडवण्यासाठी तुम्ही कितीदा मंत्रालयामध्ये आणि संबंधित मंत्रालयाला तुम्ही भेटला, दोन बैठका झाल्यात, या आमदाराला माहीत सुद्धा नाही त्या दोन बैठका झालेल्या आहेत म्हणून. ते एकोणतीस कोटीचं प्रकरण हे करमाफी करून घेण्याच्या अनुषंगानं मंत्रालयाच्या मंत्री महोदयांच्या दालनात दोन बैठका झाल्या. काल परवा मिसाळ मॅडमच्या माध्यमातून ही एक बैठक झालेली आहे परभणीची आणि लातूरची. हे प्रकरण त्यांना सुद्धा माहीत नाही की या प्रकरणाचे या ठिकाणी तारीख सुरू आहे म्हणून. त्या ठिकाणी एकोणतीस कोटीचा जो उद्योजकांचा प्रश्न आहे तो सुद्धा सोडवण्याच्या बाबतीमध्ये हे अकार्यक्षम आहे. आता आरोग्याच्या बाबतीमध्ये जे जागा भरती आहे, राज्यभर ही जागा भरती चालू आहे आणि त्या अनुषंगानं आम्ही परभणीमधला जे अनुशेष भरतीचा जो या ठिकाणी निकष आहे
भाषा केलेली आहे, त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि काल त्यांच्या तोंडातून जे शब्द निघालेले आहेत ते खऱ्या अर्थानं ते शब्द खरं हो हीच परभणीकरांची इच्छा आहे. कारण त्यांनी राजीनामा देतो तर त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. परभणीच्या दहा वर्षाच्या त्यांच्या आमदारकीच्या कार्यकाळामध्ये कोणत्याही प्रकारचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही आहे. नाट्यगृह साध्यातलं साधं नाट्यगृहाचा विषय असेल, त्यासोबतच बसस्टँडचा विषय असेल, त्यासोबतच कोर्टाच्या बिल्डिंगचा विषय असेल आणि अंतर्गत जे परभणी शहराच्या अंतर्गतचे रस्ते असतात की आणखी परभणी परभणीच्या बाबतीमध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून जे विषय असतात ते कोणतेही पूर्णत्वास गेलेले नाही आहेत. म्हणून आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं की त्यांनी खऱ्या अर्थानं परभणीमध्ये परभणीच्या आमदारकीचा राजीनामा हा दिला पाहिजे.
आज त्यांच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये कोणताच प्रश्न हा सुटलेला नाही आहे. रोजगारांना रोजगार उपलब्ध, बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. एम I D सीचा विषय असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा ते अपयशी ठरलेले आहे. कोणत्याही प्रकारचा तुम्ही विषय घ्या तुम्ही की त्या बाबतीमध्ये आमदारानं कोणतंच काम या ठिकाणी केलेलं नाही आहे. मला वाटते कुठं जर काय घटनात्मक जर काय असेल त्या विधिमंडळामध्ये जर काय एखादा समजा शब्द निघाला आणि तो शब्दाची पूर्तता करून घेणं हे विधिमंडळाचं काम असेल तर मला वाटतं की माननीय स अध्यक्षांना विधिमंडळाच्या अध्यक्षांना मागणी करतो की त्यांचा जो शब्द आहे राजीनामा देतो तर त्यांच्याकडून तो राजीनामा घेण्यात यावा, जेणेकरून परभणीचं भलं होऊन जाईल.
अगदी थोडक्यामध्ये अपेक्षित उत्तर आहे मला की त्यांनी जी उद्विग्न प्रतिक्रिया दिली ती देताना त्यांनी असं म्हणलं आहे की राज्य सरकार भेदभाव करते, निधी देत नाही आणि निधी दे मिळणार नसेल तर कशाला राहू इथं. योग्य वाटते त्यांची ती प्रतिक्रिया, निधी मिळतोय का नाही का हे स्वतः अकार्यक्षम आहेत असा तुमचा आरोप आहे?
हेच अकार्यक्षम आहे. निधी मिळाला नसता तर कामं पूर्ण झाले, कामाचा प्रश्न उद्भवला नसता. निधी मिळून सुद्धा काम होत नाही, याला काय म्हणायचे? त्या आमदार आमदाराचा अकार्यक्षमता म्हणायची. आज नाट्यगृहाचा विषय असेल, निधी मिळाला म्हणून त्यांनी काम पूर्ण केलं, काम झालं नाही. बसस्टँडचं काम निधी असताना सुद्धा बसस्टँडचं काम पूर्ण झालेलं नाही, कोर्टाचं काम पूर्ण झालेलं नाही आणि त्यासोबतच जे रोडचे काम आहेत त्या रोडचे कामं सुद्धा त्यांनी पूर्ण करू शकले.
ओके.
परभणीचे आमदार राजेश विटेकर असतात, श्वेताताई महाले असतात, या सर्वांनी जे प्रश्न विचारलेले आहेत कृषीच्या अनुषंगानं, त्या कृषीच्या अनुषंगानं म्हणजे पीक विम्याचा प्रश्न असेल आणि त्यासोबतच पीक विम्याचा असेल, अग्रिम रक्कम असेल, याचे प्रश्न जरी विचारले असतात तर त्यांना कोकाटेच माननीय कृषी मंत्री कोकाटेंनी उत्तर दिलेलंच आहे की हे सर्व प्रकरण हे एकतीस मार्चच्या अगोदर पूर्ण आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या रकमा सगळ्या वर्ग होऊन जातात. यांनी सुद्धा तेच प्रश्न विचारला. मग मला सांगा, कृषीच्या बाबतीमध्ये आपल्या परभणीमध्ये परभणी मार्केट कमिटीच्या निवडणुका होत्या. परभणी मार्केट कमिटीच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही महायुतीचा एक पॅनल तयार केला. त्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही परभणीचे जे प्रश्न